माजी मंत्री तानाजी सावंत यांनी या परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा संपर्क केला नसून ज्यांनी भावाची चौकशी केली नाही ते गावाची काय करणार आहेत, असा आरोप शिवाजी सावंत यांनी केला. शिवाजी सावंत म्हणाले, सीना कोळेगाव धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा साठवून ठेवण्यात आला. याची दक्षता घेण्यात आली नाही. धरण क्षेत्रात परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व धरणात असलेले पाणी व पावसाचे पाणी यामुळे धरणातून 2 लाख क्युसेकने विसर्ग करण्यात आल्याने महापूर आला. घरातल्या तेल, डाळी, तिखट, मिठासह प्रपंच वाहून गेल्याने सरकारने शेतकऱ्यांना तत्काळ 50 किलो धान्य व 25,000 रुपयाची रोख मदत करून दिलासा देण्याची गरज असल्याचे मत शिवाजी सावंत यांनी केले. सावंत यांच्या जयवंत बंगल्याचा एक मजला पूर्णपणे पाण्याने भरला होता. यावेळी घरातील सामान देखील वाहून गेले. तहसीलदार यांच्या माध्यमातून संपर्क साधण्यात आला. मात्र पुराने इतका महापुराचा वेढा घातला होता. शासकीय मदत देखील पोहोचवण्यासाठी 4 दिवस लागले. यंत्रणेला वारंवार संपर्क केला. मात्र पूर आल्यानंतर चौथ्या दिवशी शासकीय यंत्रणेची मदत मिळाली. मात्र या अगोदर पृथ्वीराज सावंत व सरपंच ऋतुराज सावंत यांच्यासह नातेवाईक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून स्वतःच्या बोटीतून गावकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी मदत केली.